दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार भारताचे साक्षरतेचे प्रमाण किती होते? पर्याय आहेत एक बहात्तर पॉईंट शून्य टक्के, दोन शहाण्णव पॉईंट चार टक्के, तीन एकसष्ट पॉईंट पाच टक्के आणि चार ब्याण्णव पॉईंट सहा टक्के. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार भारताचे साक्षरतेचे प्रमाण बहात्तर पॉईंट शून्य टक्के इतके होते.